ईव्हीएमबाबत आरोप हा त्यांचा रडीचा डाव असल्याचा पलटवार रवींद्र वायकर यांनी केलाय. तसंच देशात लोकशाही असून ते कोर्टात दाद मागू शकतात असंही ते म्हणाले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पुन्हा ईव्हीएमवरून निशाणा साधलाय. ईव्हीएम हा एक ब्लॅक बॉक्स आहे. ईव्हीएम तपासाची कुणालाही परवानगी नाही. आपल्या निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबद्दल गंभीर चिंता त्यांनी व्यक्त केली आहे. संस्थांमध्ये उत्तरदायित्व नसतं तेव्हा लोकशाहीला धोका निर्माण होण्याची शक्यता असते असं मतही राहुल गांधींनी मांडलंय. ईव्हीएमवरून भास्कर जाधवांनी भाजपवर निशाणा साधलाय. ईव्हीएम हॅक करणं हा भाजपचा हातखंडा आहे. भाजपचे सहयोगी शिंदे आहेत आणि शिंदेंचे उमेदवार वायकर आहेत. त्यामुळे ढवळ्या शेजारी पवळा बांधला गुण नाही तर वाण लागणारच अशी खोचक टीका भास्कर जाधवांनी केली आहे.
भारतीय जनता पार्टीचा हातखंडा आहे.
स्पेस एक्सचे सीईओ एलन मस्क यांनी देखील ईव्हीएम संदर्भात चिंता व्यक्त केली आहे. ईव्हीएम वापरणं बंद केलं पाहिजे असं मत त्यांनी मांडलं. त्यांच्या या विधानामुळे मोठी खळबळ उडाली आहे. मनुष्य आणि एआय टेक्नॉलॉजीकडून ईव्हीएम हॅक करण्याचा धोका असल्याचं मत मस्क यांनी मांडलंय. रत्नागिरीप्रमाणेच कणकवलीतही बॅनर वॉरचं लोण पसरलंय. कणकवलीच्या शिवाजी चौकात बाप बाप होत आहे अशा आशयाचा बॅनर लावण्यात आलाय. शिंदे गटाच्या बॅनरला राणे स्टाईलनं उत्तर देण्याचा प्रयत्न बॅनरमधून करण्यात आलाय. कोकणातून ठाकरे गटाचं अस्तित्व नेस्तनाबूत झाल्याचा दावा उद्योगमंत्री उदय सामंतांनी केलाय. विधानसभेला धनुष्यबाणाच्या वाटेला जे मतदारसंघ येतील ते मोठ्या फरकानं जिंकू असा विश्वासही सामंतांनी व्यक्त केलाय. मराठा तरुणांप्रमाणे धनगर समाज आणि भटक्या विमुक्त जातीतील तरुणांना व्यवसायासाठी तीस लाख रुपये बिनव्याजी कर्ज देण्याची मागणी धनगर समाजानं केली आहे. याची अंमलबजावणी आषाढी एकादशीच्या आधी करावी, अन्यथा पंढरपुरात तीव्र आंदोलन उभारू असा इशारा सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाजानं दिलाय. धुळे शहरात एकशे पासष्ट धोकादायक इमारती आढळल्यात. या इमारतींना पावसाळ्याआधीच महापालिकेकडून नोटीस पाठवण्यात आल्या आहेत. एकूण एकशे पासष्ट इमारती जीर्ण झाल्या आहेत, त्यामुळे रहिवाशांनी अशा इमारतीत राहू नये अशा सूचना करण्यात आल्या आहेत. लातूर शहरात कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले, त्यामुळे सगळीकडे दुर्गंधी पसरली आहे. हा कचरा दररोज न उचलल्यामुळे परिसरात डासांचाही प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप लातूरकर करतायत. नाशिकच्या शिलापूरमधील इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅब रस्त्याविना अद्याप सुरू झालेली नाही. या लॅबचं काम पूर्ण झालंय, मात्र मुख्य रस्त्यापासून लॅबला जोडणारा रस्ताच तयार नसल्यामुळे लॅब सुरू झाली नाही. दरम्यान लॅब सुरू होत नसेल तर उर्वरित जागा शासनाला परत करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी सीपीआरआयला दिलेल्या आहेत. इंदापुरातील फॉर्च्यून डेअरीचा परवाना तात्पुरता स्थगित केल्याचा खुलासा डेअरी संचालकांनी केलाय. आईस्क्रीममध्ये मानवी बोट सापडल्यानंतर यमोने आईस्क्रीम बनवणाऱ्या सर्व कंपन्यांचा पुरवठा तात्पुरता थांबवलाय. तर एफडीआयकडून पुन्हा परवाना घेणार असल्याचं संचालकांनी सांगितलंय.
अहमदनगरमधील राहता तालुक्यातले शेतकरी संपाची हाक देणार आहेत. पुणतांबा जंक्शनवर एक एक्सप्रेस आणि आठ पॅसेंजरला थांबा होता. मात्र कोरोनानंतर फक्त डेमो रेल्वे जंक्शनवर थांबत असल्याचं प्रवाशांनी म्हटलंय आणि त्यामुळे त्यांची गैरसोय होतीये. त्यामुळे ग्रामस्थ रेल रोको आंदोलन करणार आहेत. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा शिवतक्रार गावातील ग्रामपंचायत कार्यालयासमोर अनवर सादिक शेख या तरुणानं उपोषण पुकारलंय. व्यापारी गाळ्यांमधील बेकायदेशीर आणि नियमबाह्य वाटप रद्द करून भूमिपुत्रांना गाव गावी फेरवाटप करा अशी मागणी करण्यात येते. आजचा त्यांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. नाशिक बंगळुरू विमानसेवा येत्या दहा सप्टेंबरपासून सुरू होतीये. या सेवेसाठी एकशे ऐंशी आसनी बोईंग विमान अवघ्या पावणे दोन तासात बंगळुरूला पोहोचणार आहे. नाशिककरांचा उत्तम प्रतिसाद बघून इंडिगो कंपनीनं याचं बुकिंग सुरू केलंय. महाबळेश्वरमध्ये रिमझिम पाऊस बरसतोय. या पावसाचा पर्यटक आनंद लुटतायत. रिमझिम बरसणाऱ्या सरींमुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. काही ठिकाणी धुक्याची चादर पसरली आहे. याचा मनमुराद पर्यटक आनंद लुटताना दिसतायत. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशीही पावसानं जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसामुळे शेती पिकांना चांगलाच फायदा होणार आहे. तसंच पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही काही अंशी मिटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सातारा जिल्ह्यात चांगला पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी पेरणीची कामं सुरू केली आहेत. त्यामुळे खतं आणि बियाणं खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. यावर्षी चांगल्या पावसाच्या अपेक्षेमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. वाशिम जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांनी कपाशीच्या लागवडीला सुरुवात केली आहे. यावर्षी मान्सून वेळेवर दाखल झाल्यानं कपाशीच्या लागवड क्षेत्रात वाढ होणार आहे. यंदा मृग नक्षत्रात पावसाचं आगमन झाल्यानं शेतकऱ्यांनी पेरणीच्या कामांना सुरुवात केली आहे. वाशिम जिल्ह्यात खरीप पेरणीला शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यात कपाशी, ज्वारी, उडीद, मूग, तूर, तीळ, बाजरी या पिकांसह इतरही पिकांचा समावेश असेल. बोगस बी बियाण्यांपासून शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागानं सात भरारी पथकं आणि चौदा नियंत्रण कक्ष स्थापन केली आहेत. यवतमाळ जिल्ह्यात खरीप हंगामासाठी पीक कर्जाचं समाधानकारक वाटप झालेलं नाहीये. त्यामुळे या महिन्याअखेर पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त पीक कर्जाचं वाटप करा असे आदेश पालकमंत्री संजय राठोड यांनी जिल्हा बँकेला दिलेत. बिगर शेती कर्जाची वसुली वाढवून त्यातून शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करा अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. पावसाअभावी साताऱ्यातील बलकवडी धरण कोरडं ठाक पडलंय. त्यामुळे धरणात बुडालेली शिवकालीन दोन मंदिरं तब्बल चोवीस वर्षांनी पुन्हा दिसू लागली आहेत. श्री धुरेश्वर मंदिर आणि श्री गोकर्णेश्वर मंदिर पाहण्यासाठी लोकही गर्दी करतात. मावळमध्ये पावसाअभावी नैसर्गिक धबधबे आटलेत. त्यामुळे पर्यटकांची संख्या रोडावली आहे. सहारा ब्रिजजवळील धबधबे ओस पडलेत. पावसानं दडी मारल्यानं सलग आलेल्या सुट्ट्यांचा हवा तसा आनंद पर्यटकांना लुटता येत नाही.
Zee चोवीस तास.